आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
वीस हजारांच्या खंडणीसाठी हॉटेलमध्ये गोळीबार करून पसार झालेल्या संशयितास पोलिसांनी बेड्या ठोकल्या. गेल्या तीन महिन्यांपासून संशयित गुंगारा देत होता. पाथर्डी शिवारातील एका हॉटेल परिसरात त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या असून त्यास नासिकरोड पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. ही कारवाई शहर गुन्हे शाखेच्या गुंडा विरोधी पथकाने केली. सचिन आनंदा मानकर व एकोणचाळीस, राहणार मानकरमळा, चाडेगाव, सामनगाव रोड असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. गेल्या चोवीस एप्रिल रोजी चाडेगाव शिवारात हा गोळीबार झाला होता. या घटनेत ज्ञानेश्वर प्रकाश मानकर हा जखमी झाले होते. वीस हजार रुपयांची खंडणी देण्यास नकार दिल्याने संशयितासह त्याच्या साथीदारांनी ज्ञानेश्वर मानकर याच्यावर गोळीबार केला होता. या प्रकरणी संशयितासह त्याच्या साथीदारावर नासिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित सचिन मानकर घटनेपासून पसार होता. तीन महिने पोलिसांना तो गुंगारा देत होता. गुंडाविरोधी पथका पथकास संशयित पाथर्डी गावात अस्तित्वात लपवून वास्तव्यात असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा लावला होता. हॉटेल वालदेवी भागात संशयिताच्या मुसक्या आवळण्यात आल्या असून त्यास नासिकरोड पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. ही कारवाई पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, उपनिरीक्षक मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, डी के पवार, राजेश सावकर, सुनील आडके, नितीन गौतम, निवृत्ती माळी आदींच्या पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.